अमरावती नाशिक महामार्गावर नवसाळ फाट्यानजीक ट्रकला लागलेल्या भीषण आगीत ट्रकसह लाखोंचे गट्टू जळून खाक झाले. आग विझवण्यात प्रशासन अपयशी ठरले. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ही दुर्घटना हलगर्जीपणाचे चित्र अधोरेखित करते. गुरुवारी रात्री 3च्या सुमारास अमरावतीहून नाशिककडे जाणाऱ्या गट्टू भरलेल्या ट्रकला अचानक आग लागल्याने नवसाळ फाट्यानजीक राष्ट्रीय महामार्गावर एकच खळबळ उडाली. ट्रकच्या इंजिनातून अचानक धूर आणि ज्वाळा बाहेर पडू लागल्याने काही क्षणातच ट्रकला भीषण आग लागली. ही आग इतकी भयानक होती की काही मिनिटात संपूर्ण ट्रक आणि अंदाजे 3 लाख रुपये किमतीचे गट्टू जळून खाक झाले. जवळपास 20 लाखांचा ट्रकही पूर्णतः भस्मसात झाला. आगीमुळे उठलेला धूर आणि जळणाऱ्या टायरचा आवाज यातून महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. दूरपर्यंत धुराचे लोट पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सर्वात खेदजनक बाब म्हणजे आगीची माहिती मिळूनही अग्निशमन दल घटनास्थळी वेळेत पोहोचू शकले नाही. परिणामी आग आणखी भडकली आणि नुकसान वाढले. त्यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र संताप व्यक्त केला. mana police ठाण्याचे ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश महाजन आणि पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनीही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले आणि काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रक आणि मालसामानाचे झालेले नुकसान आणि प्रशासनाची विलंबित प्रतिक्रिया ही दुर्घटना अजूनही गंभीर ठरवते.